सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad आपले सहर्ष स्वागत करत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या भेटीला मी वारंवार येणार आहे. तरी सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल या चॅनलला आपण लाईक करावं, सबस्क्राईब सबस्क्राईब करावं. आजचा विषय मी असा घेतलेला आहे की भावी काळामध्ये महाराष्ट्राच्या पुढील राजकारणामध्ये चार तरुण मुलं आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणार आहेत आणि ते आपलं महत्त्व राजकारणामध्ये सिद्ध क करणार आहेत आणि त्या तरुणा त्या तरुणांच्या तरुणांमुळे महाराष्ट्राच्या भावी राजकारणावर फार मोठा परिणाम परिणाम होणार आहे. त्या तरुणांची नावं आहेत आदित्य ठाकरे, अमित ठाकरे व सुजात आंबेडकर व राजरत्न आंबेडकर. सुजात आंबेडकर, राजरत्न आंबेडकर हे आंबेडकर घराण्याचे आहेत. आदित्य ठाकरे, अमित ठाकरे बाळासाहेब ठाकरे या घराण्याचे आहेत. घराण्यांचा मोठा वारसा या चौघांच्या पाठीमागं आहे, परंतु प्रत्यक्षात आदित्य ठाकरे हे अत्यंत अभ्यासू आणि हिंदी, इंग्रजी, मराठी या भाषेमध्ये अत्यंत पारंगत व खूप चांगले वक्ते आहेत. आदित्य ठाकरे यांचा खूप अभ्यास आहे आणि राजकारणाचा दोन तीन वर्षापासून त्यांचा मोठा दांडगा अनुभव आहे. वरळी या मतदारसंघातून ते आमदार म्हणून निवडून देखील आलेले आहेत. दुसरे अमित ठाकरे नुकतेच माहीम मतदारसंघामध्ये आमदारकीला उभे राहिलेले आहेत. आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांची तुलना केली तर आजच्या घडीला अमित ठाकरे वक्ता म्हणून आदित्य ठाकरे यांच्यापुढे फार मोठा नाही असं सिद्ध होतं आहे, कारण की त्यांची भाषणं आदित्य ठाकरेपेक्षा एवढी प्रभावी होत नाहीत. परंतु अमित ठाकरे हे राज ठाकरे यांचे चिरंजीव आहेत, ते देखील आपला करिश्मा या पुढच्या काळामध्ये दाखवू शकतील. म्हणून आदित्य ठाकरे व अमित ठाकरे यांचा पुढील पुढील भविष्यकाळामध्ये राजकारणावर मोठा परिणाम होणार आहे. दुसरे महत्त्वाचे दोन तरुण मुलं आहेत सुजात आंबेडकर. हे सुजात आंबेडकर विद्वान विद्वान आहेत, त्यांचा फार मोठा अभ्यास आहे, परदेशामध्ये ते शिकून आलेले आहेत आणि बाळासाहेब आंबेडकरांचा चिरंजीव, बाळासाहेब आंबेडकरांचे चिरंजीव म्हणून ते संपूर्ण महाराष्ट्राला परिचित झालेले आहेत. त्यांचं व्यक्तिमत्व विशेष आहे. त्यांची स्टाईल आजच्या राजकारण्यांचा जो पेहराव आहे, आजचा आजच्या राजकारणाची जी स्टाईल आहे त्याच्यापेक्षा वेगळी स्टाईल सुजात आंबेडकरांची आहे. तरुण मुलांना, मुलामुलींना त्यांची स्टाईल फार आवडते. परंतु सु सुजात आंबेडकर अत्यंत विद्वान, अभ्यासपूर्ण आणि एक उत्कृष्ट वक्ते आहेत. सध्या बाळासाहेब आंबेडकर यांचं छोटं ऑपरेशन झाल्यामुळे निवडणुकीच्या काळामध्ये ते प्रचार दौरे जास्त प्रमाणात करू शकत नाहीत. ती जबाबदारी सुजात आंबेडकरांनी आपल्या खांद्यावर घेतलेली आहे आणि वंचित बहुजन महासंघाच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर सुजात आंबेडकर हे फिरत आहेत आणि पुढील पुढील काळामध्ये सुजात आंबेडकर राजकारणावर आपले ठसा उमट उमटवतील. दुसरे आहेत राजरत्न आंबेडकर. हे राजरत्न आंबेडकर देखील अत्यंत हुशार आहेत, अत्यंत विद्वान आहेत. संपूर्ण भारतभर ते व्याख्यानं देण्यासाठी त्यांना निमंत्रण निमंत्रण येत असतं. भारतीय बौद्ध महासभाच्या माध्यमातून आणि बौद्ध धर्माच्या प्रसार करण्यासाठी संपूर्ण भारतभर ते फिरत आहेत. एवढंच नव्हे तर जगाच्या अनेक देशामध्ये त्यांना व्याख्यान देण्यासाठी निमंत्रण येत असतात. असे राजरत्न आंबेडकर यांना छत्रपती संभाजी महाराज यांनी आग्रह करून त्यांनी विनंती केली की आपण राजकारणात सक्रिय झालं पाहिजे. त्याचप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांची देखील राजरत्न आंबेडकर यांची भेट झाली, त्यांचा चांगला परिचय झालेला आहे. आणि राजरत्न आंबेडकर, छत्रपती संभाजी महाराज आणि मनोज जरांगे हे एकत्र येऊन काहीतरी वेगळ्या पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये राजकारण करतील अशी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु वेळ थोडा असल्यामुळे किंवा इतर काही कारणामुळे मनोज जरांगे यांनी निवडणुकीतून माघार घेतली. तेव्हा सांगायचा मतलब असा की राजरत्न आंबेडकर पुढील काळामध्ये राजकारणात येऊन आपला ठसा उमटवतील अशा परिस्थिती अशी अशी परिस्थिती आहे. कारण छत्रपती संभाजी महाराज, मनोज जरांगे आणि राजरत्न आंबेडकर, बच्चू कडू अशी जी सगळी मंडळी जर एकत्र आली तर पुढच्या काळामध्ये मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. कारण राजरत्न आंबेडकर हे वकील आहेत, उत्कृष्ट ते वक्ते आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर, बाबासाहेबांच्या सर्व चळवळीवर ते प्रामुख्याने बोलत असतात आणि अत्यंत विद्वानपूर्ण त्यांचे या ठिकाणी भाषणं असतात आणि बाबासाहेबांवर प्रचंड अभ्यास असल्यामुळे त्यांचा परिणाम समाजामध्ये मोठ्या प्रमाणात होतो. तर पुढील काळामध्ये हे चारही युवक महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांचं योगदान महत्त्वाचं असणार आहे.
यांच्यामध्ये अमित ठाकरे जरी नवखे असले तरी ते राज ठाकरे यांचे चिरंजीव आहेत आणि त्यांना ठाकरे घराण्याचा वारसा असल्यामुळे ते देखील पुढील काळामध्ये आपली चमक महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दाखवू शकतील. आदित्य ठाकरे तर एक प्रस्थापित झालेले आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये त्यांचं स्थान फार मोठं आहे आणि त्यांचा करिश्मा महाराष्ट्राने पाहिलेला आहे. या पुढील काळात देखील आदित्य ठाकरे, सुजात आंबेडकर, राजरत्न आंबेडकर आणि अमित आम अमित अमित ठाकरे हे आपल्या राजकारणामध्ये आपलं योग्यता सिद्ध करतील व महाराष्ट्राला नवीन दिशा देण्याचा प्रयत्न करतील अशी आशा वाटते. तरी माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनेलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्यासमोर मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील, तरी सहकार्य करा. धन्यवाद.